आज आपण गणित विषयातील संभाव्यता हा टॉपिक पाहूया.
इथं बघा, एक शब्द लिहिला होता मी, हे कधी वापरणार, हे कधी वापरणार. इथं तुम्ही किंवा
कोणती
किंवा कोणतेही असा शब्द जर घेतला तर तुम्हाला चिन्ह कोणतं वापरायचंय?
प्लस
प्लस. आणि हा शब्द असेल तर
गुणिले.
गुणाकार. आता या ठिकाणी शब्द काय, कोणतेही म्हणजे किंवा, हे किंवा ते कोणतेही काढा, पण त्याच्यात आम्हाला सारख्या रंगाचे पाहिजे. कसे पाहिजे?
सारखे.
सारख्या रंगाचे, दोन्ही पण सारख्या रंगाचे. मग कॉम्बिनेशन मध्ये आपण काय करूया, त्या काळ्या पांढऱ्या चेंडू सतरा पैकी दोन्ही पण मला कसे पाहिजे?
तेरा तेरा.
पांढरे. हा, तेरा पैकी दोन्ही पण मला कसे पाहिजे? पांढरे. किंवा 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 कोणते निघतील?
अधिक अधिक
या सात पैकी तरी मला दोन निघायला पाहिजे. आणि याची मला पाहिजे शक्यता म्हणजे भागिले एकूण. एकूण चेंडू किती आहेत माझे? वीस आहेत. एकूण चेंडू किती आहेत? पुढे सॉल्व्ह करूया. तेरा गुणिले बारा भागिले दोन गुणिले एक अधिक सात गुणिले सहा भागिले दोन गुणिले एक तीन सहा भागिले अठरा
वीस गुणिले
वीस गुणिले एकोणीस भागिले तेरा. खाली शिल्लक काय राहिलं इथं बघा, एकशे नव्वद आणि इकडे तेरी पाचशे पासष्ट तेर सकल अठ्याहत्तर अधिक एकवीस बरोबर आणि एकवीस आठ नऊ सात दोन नऊ हे त्याचं उत्तर. ठीक आहे.